वीर धीर तलवार, वीर धीर तलवार तीर हो, मर्द मराठा शूर वीर हो. आणि म्हणून युद्ध में कौशल गजब दिखावे, रिपु दमन कर शंख बजावे, जनमानस के भूप रहोगे, जनमानस के भूप रहोगे, चरण चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदंबा, ओ छत्रपती ओ सहचर संभा. आणि म्हणून आपला शंभूराजा इतिहासात अमर झालाय आणि त्याचे आपण सगळे मावळे आहोत, याचा अभिमान आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून या ठिकाणी आज धन्यवाद देणार नाही मी, कारण हे कर्तव्य म्हणून आपण इथं आलोय. सगळ्यांना मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या या शंभूराजांच्या बलिदान दिवशी शंभूराजांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.